बाबांसोबत शंभो केलीस?
कसं केलीस?
कसं केलीस शंभो? हा, आंघोळ केलतीस का नाही? केलतीस व्हय? कसा? अगं बाई ग. पप्पाला सांगा, पप्पाला सांगा. सांगे. ए ए ए, तुला चिचेन मला दिसते आगाव. खायच नाही ते चिगान, खाऊ नकोस. तुझं नाव सांग पिला.
शिवन्या.
शिवन्या Sachin More, राहणार इचलकरंजी, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. एक, दोन, तीन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा,
चौदा, सतरा,
अठरा, एकोणीस, वीस. माऊ काय म्हणली तुला? अव्वा कावली. तू काय केलीस ना? तू पण केलीस होय? काय खायला दिलती का माऊन तुला? खाऊ खाल्लीस काय? कसं खाल्लीस? हा, छान होतं काय? काय दिलती माऊ? खाऊ काय दिलती माऊन? आगाव आहे की नाही माऊ? हम्म. काठी घ्या काठी. हम्म, जावा.